ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. आज आपण चौथ्या वाचन भागात श्री स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या नमो पावसच्या महायोगी राजा या लेखातील पुढचा भाग ऐकणार आहोत. श्री ज्ञानेश्वरीत काही ओव्यातून योगी पदाची स्पष्टता करताना सोहम सिद्ध किंवा सोहम सिद्धी असा अतिमार्मिक खुलासा श्री ज्ञाननाथांनी केला आहे. त्यापैकी दोनच स्थळे येथे नमूद करतो. स्वामी स्वरूपानंदजींच्या योग सामर्थ्याविषयी यथामती लिहिताना श्री ज्ञानदेवांची ज्ञानेश्वरीच्या उपसंहारात स्वतः सांगितलेली नाथ सिद्धांची गुरुपरंपरा त्या ओव्या व श्री नामदेव महाराजांनी ज्ञानेश्वरीचा महिमा गात असता सोहम सुकृताच्या सोडून या गाठी केली से मराठी ज्ञानदेवी हे काढलेले उद्गार, ते अभंगवचन ही दोन प्रबलतम प्रमाणे मानून पुढील विवेचन करीत आहे हे स्पष्ट मांडणे जरूर वाटते. सहाव्या अध्यायातील चाळीसाव्या श्लोकाच्या व्याख्यानात श्री ज्ञानेश्वर महाराजांनी सोहम सिद्धीचा उल्लेख सहेतुक केला आहे. मागील सदोतीसाव्या श्लोकातील योगचलित मानसः अप्राप्य योग संसिद्धी ही पदे आणि पुढील एकेचाळीसाव्या श्लोकातील योगभ्रष्ट हा हे पद एकत्रित विचारार्थ घेता श्री ज्ञानोबा माऊली सोहम सिद्ध तो योगी असे मुख्यार्थाने समजत आहे हे स्पष्ट दिसते. कोणत्या योगापासून साधक चलित मानस हा होतो, कोणती योग संसिद्धी त्याला अप्राप्य असते ह्याचे अचूक उत्तर मिळवण्यासाठी सोहम पर्यंत गेलेच पाहिजे. योगी पुरुषांच्या संदर्भात सोहम सिद्धीचा अधिक स्पष्ट, जोरकस, निसंदिग्ध सिद्धांत स्वरूप उल्लेख आठव्या अध्यायातील सव्वीसाव्या श्लोकाच्या भाष्यात आढळतो.
त्याचे स्पष्टीकरण करण्यास येथे अवसर नाही. कर्म, भक्ती, ज्ञान, ध्यान इत्यादी योगाच्या संदर्भात श्री ज्ञानेश्वर महाराजांनी योगी पदाचे अप्रतिम अर्थ सांगितले आहेतच. तथापि संपूर्ण ग्रंथात नाथपंथी ज्ञानदेव हे सोहम सिद्ध तोच योगी असे मुख्यार्थाने सांगतात असे म्हणू इच्छितो. स्वामी स्वरूपानंद हे अशा सोहम सिद्ध कोटीतील योगी पुरुष होते. योगी महात्म्यांच्या शरीरविशेषासंबंधी आणि त्यांना अवगत असलेल्या अतिंद्रिय सामर्थ्याविषयी जनसामान्यात विशेष कुतूहल असते. प्रस्तुत लेखाचा विषयच स्वामींच्या योगसिद्धीशी संबंधित असल्याने येथे काही योगशक्ती प्रगट झाल्याचे प्रसंग व त्याचे योगवृत्त शरीर यासंबंधी वाचकांना अल्प परिचय करून देत आहे. स्वामींच्या शरीरातील अणुपरमाणू अत्यंत पवित्र, फार संस्कारक्षम असल्याने, असेच अखंड नादानुसंधान चालले असल्याने बाहेरचा सूक्ष्म ध्वनीही त्यांना कितीतरी मोठ्या प्रमाणात जाणवत असे. वातावरणात होणारा सूक्ष्म फेरबदल स्वामींना बराच काळ अनुभवास येई. विशेषतः पावसाळ्याच्या आरंभीच्या दिवसात पावसाचे कोणतेही चिन्ह स्थूल दृष्टीला भासत नसूनही ते पंधरा वीस मिनिटं आधीच पावसाची पूर्वसूचना देऊन खोलीची खिडकी झाकून घेत, लावून घेत. कोणती व्यक्ती काय उद्देशाने आले आहे आणि तिचे अंतःकरण जात्या कसे आहे हे पाव पावसच्या या परमहंसाला एका निमिषात समजत असे. विशेषतः त्यांच्या मुखमंडलावर अखेरपर्यंत तेज विलसत असून चर्येवर सदैव प्रसन्नता आणि मंद स्मित तरळत असे. साठीनंतर सुद्धा त्यांची दृष्टी आणि श्रवणेंद्रियांची शक्ती लेख मात्र कमी झाली नव्हती. स्मरणशक्ती शेवटपर्यंत नुसती शाबूत नव्हे तर चांगली तल्लख होती. वर्षानुवर्ष एनिमा घेणे, अंथरुणावर पडून राहणे, अगदी तोळा मासा प्रमाणात आहार घेणे असा प्रदीर्घ काल कार्यक्रम चालू असूनही अखेरच्या क्षणी पराकाष्ठेच्या क्षीणतेखेरीज स्वामीजींच्या हंस शरीराला अन्य कुठल्याही विकृतीचा स्पर्श नव्हता. हृदय, यकृत, फुफ्फुसे, मूत्राशय या हमखास बिघडणाऱ्या अवयवात स्वामींच्या देहामध्ये पूर्ण तंदुरुस्ती होती. ते पंचावजा स्वच्छ तलम धोतर स्वस्त अगदी घट्ट नेसत असत, तरी कमरेला कोठेही नेसणीचे करकोचे खुणा नव्हत्या. लेखक कंसात लिहितात, या बाबतीत मला कुतूहल होते आणि स्वामींना खोलीत शेवटचे स्नान घातल्यानंतर अंगाला अत्तर लावताना मी हे वैशिष्ट्य मुद्दाम पाहिले होते. लेखक पुढे लिहितात, एकाहत्तर वर्षाच्या आयुष्यात वैखरीने कोणाला न दुखवणे आणि गेली कित्येक वर्ष सकाळ संध्याकाळ उकडलेल्या पडवळाच्या चार दोन चकत्या नित्य नव्या चवीने भक्षण करणे, ह्यापेक्षा जिव्हाजयाचे अधिक स्पष्टीकरण काय सांगावे? गेली सुमारे दहा वर्ष स्वामीजी सातत्याने पलंगावर बसून अगर झोपून असत. त्यांनी डोक्या डोक्याखाली कधीही उशी घेतली नाही. एवढा दीर्घकाळ अंथरुणावर पडून असलेल्या योग विन्मुख अशा कोणत्याही स्त्री पुरुषाला पहिल्या सहा आठ महिन्यातच माकडहाड, टाचा, खांदे इत्यादी ठिकाणी जखमा होतात आणि ती व्यक्ती जीवाला कंटाळते आणि शुश्रूषा करणारी माणसेही उद्विग्न होतात. ह्या बाबतीत पावसच्या योगीराजांचे चरित्र केवळ अनुपमेय होय. देहत्यागानंतर तीस तासांचा दीड दिवसाचा काल उलटून गेला तरीही स्वामींच्या केवळ अस्थिपंजर शरीरात ताठरपणा आलेला नव्हता. दोन्ही नेत्र आणि मुख मिटलेले होते. चर्येवर कृष्णछाया बिलकुल दिसत नव्हती. असे हे योगपूत नाजूक शरीर धरणी मात्रेने शुक्रवार दिनांक सोळा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी दुपारी दोन अडीचच्या सुमारास आपल्या कुशीत पदराखाली पूर्णपणे आणि कायमचे झाकून घेतले. वाकसिद्धी, परचित्त ज्ञान, अतीत अनागत ज्ञान, दूरदर्शन, दूरश्रवण, पंचमहाभूतांवर स्वामित्व, संकल्पसिद्धी यासारख्या अतिंद्रिय शक्ती या पावसच्या महायोगी पुरुषाला सुमारे तीस वर्षापूर्वीपासूनच प्राप्त झालेल्या होत्या. तथापि इतर थोर साधू संतांप्रमाणेच स्वामींनी त्यांचे प्रदर्शन केले नाही. बाजार तर मांडलाच नाही. गंडे दोरे, नवस सायास, भविष्यकथन, धूप उदी, आकडा सांगणे असल्या गोष्टींचा तेथे दुरून देखील वारा लागत नसे. हे काहीही नसताना गेल्या सात आठ वर्षात शेकडो जीवांना दोनशे तीनशे मैलावरून खेचून आणून त्यांना सोहंभाव उपासनेची गोडी स्वामींनी लावली, हे त्यांच्या केवळ आत्मसामर्थ्याचे लीला कौतुक होय. सिद्ध पुरुष स्वामी स्वरूपानंद यांच्या योगसिद्धी कसे कार्य करीत असते याविषयी काही अद्भुत अनुभव नोंदवणे जरूर वाटते. आपण हे अनुभव स्वामी सत्य देवानंद सरस्वती यांच्याच लेखातून उद्याच्या वाचन भागामध्ये ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.